शिवसेनेला जागा वाटप करणारे चंद्रकांत पाटील कोण, असा सवाल शिवसेनेचे कोल्हापूरचे संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांनी केलाय. शिवसेना भाजपची युती झाल्यास दोघांमध्ये 44 जागा वाटून घेण्याचं वक्तव्य हे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं होतं. त्यालाच दुधवडकरांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्याकडे मदतीसाठी याचना करणारे आम्हाला काय सांगणार, अशा शब्दामध्ये त्यांनी चंद्रकांत पाटील यांच्यावर टीका सुद्धा केली आहे. जिल्हा परिषदेमध्ये शिवसेना सगळ्यात मोठा पक्ष ठरेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. ते कोल्हापुरात बोलत होते.
भारतीय जनता पार्टीला क्लिअर कट सांगितलेलं, माझ्या इकडच्या सगळ्या माझे सहसंपर्क प्रमुख संजय दादा असतील, त्यांना क्लिअर कट आहे, सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीची अगोदर चर्चा करा. भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने म्हणते आहे की मुंबईमध्ये की आमचे 15 आमदार आणि 14 आमदार शिवसेनेचे आहेत, तर आम्ही इथे म्हणतो आहे त्यांना की आमचे इथे 6 आमदार आहेत, 2 आमदार तुमचे आहेत, तर सन्मानपूर्वक युती करायची असेल तर आम्ही तुमच्याशी बोलणी करायला माझ्या सगळ्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना मी परमिशन दिलेलं आहे. स्थानिक पदाधिकाऱ्यांनी त्यांच्याशी बोलणी करावी. अगर सन्मानपूर्वक जर झाले आणि शिवसेनेचे विचार पटणाऱ्याची समविचारी पक्षाची जर त्यांनी युती करून आमच्याशी चर्चा केली तर आम्ही नक्कीच युती करू.